नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अशी चविष्ट शेंगोळ्याची भाजी बघणार आहोत. तर आपली याची जी ही शेंगोळ्याची भाजी आहे खूप छान लागते आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे कधी काही भाजी बनवायची सुचत नसेल अशा वेळी आपण ही शेंगोळ्याची भाजी बनवून खाऊ शकतो किंवा पाहुणे वगैरे येणार असतील तेव्हासुद्धा तुम्ही ही शेंगोळ्याची भाजी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. एकदम अप्रतिम अशी ही आपली शेंगोळ्याची भाजी तयार होते आणि जास्त काही न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही आपली भाजी बनवता येते. तर आता आपली ही बेसन शेंगोळ्याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर लसूणच्या वीस एक पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाऊण वाटी इतकं बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मिरची, लसूण, जिरं वाटून घेतलेलं आहे त्यातलं अर्धं आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे बेसनमध्ये आणि अर्धं आपल्याला ग्रेव्हीसाठी ठेवून द्यायचं आहे आणि थोडं जाडसरच घ्यायचं, त्याने मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंग घातल्यानंतर लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे लाल तिखट थोडं कमीच घातलेलं आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि धना जिरा पावडर घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा इतकं तेल घालून घ्यायचं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं, एकदमसुद्धा पातळ नाही करायचे, थोडं घट्टच ठेवायचं आहे. तर इथे आपल्याला गरज लागली ना तर थोडंसं पुन्हा तेल असं टाकून घ्यायचं, म्हणजे ते हाताला वगैरे चिकटलं जातं बेसन आणि आपण घट्टसर थोडं मळून घेतलेलं आहे त्यामुळे ते थोडं घट्टसरच असं घ्यायचं आहे. तर इथे बघा बेसन आपलं तयार करून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण त्याचे शेंगोळे तयार करून घेऊयात. तर आपल्याला जसं पाहिजे असेल त्या साईजमध्ये आपण बनवू शकतो किंवा त्याच्या वड्यासुद्धा पाडू शकतो. तर म्हणजे गोल चप्पट जसं पाहिजे त्याप्रमाणे. तर आपण हे शेंगोळे करणार तर आपल्याला एकदम पातळ असं त्याचं शेंगोळे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी दाखवते तुम्हाला, छोटा असा गोळा घ्यायचा आहे, त्याला असं रुंद करून घ्यायचं आहे. पाटाला पहिलं थोडं तेल लावून घ्यायचं किंवा हाताला लावून घ्यायचं आणि जेवढं पातळ करू ना तेवढं ते लवकर आपलं शिजलं जातं. तर अशा पद्धतीने त्याला आपल्याला लांब करून घ्यायचं आहे आणि लांब करून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे जे दोन्ही टोक आहेत ना चि चिकटवून घ्यायचे, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला त्यांना चिकटवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे आपले जे शेंगोळे आहेत बाकीचे ते सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे दोन तीनच तुम्हाला बनवून दाखवते. म्हणजे आपण हे शेंगोळे आधी बनवून नाही घ्यायचे, ठेवून द्यायचे तसेच.
तोपर्यंत आपण मसाला बनवायला घ्यायचा, म्हणजे मसाला आपला शिजेपर्यंत आहे ना आपले हे शेंगोळे बनवून होतात. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला हाताला थोडं थोडं तेल लावत हे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे बाकीचं जे पीठ आहे ते तसंच ठेवूयात. तर मसाला बनवून घेऊयात, म्हणजे आपला मसाला शिजेपर्यंत आपले हे शेंगोळे बनवून तयार होतात. तर मसाल्यासाठी इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपण जी लसूण, मिरची आणि जिरं ठेचून घेतलेलं आहे ना ते घालायचं आहे. ते पहिलं हिंग घातल्यानंतर घालायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर आपल्या भाजीला खूप छान येतो आणि ते छान असं थोडं लालसर होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. ही जी आपली शेंगोळ्याची भाजी आहे ना, कधी कोण पाहुणे वगैरे येणार असेल ना तर अशा वेळी तुम्ही बनवून बघा, खूप छान भाजी लागते आणि सगळ्यांनाच आवडेल इतकी छान बनते सुद्धा, खूप चविष्टसुद्धा लागते. तर इथे आपण मस्त असं लालसर करून घेतलं आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला होता मीडियम साईजचं, एकदम बारीक कापून घेतलेला आहे, तर तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदा जो आपला आहे ना चांगला परतून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याला स्लो गॅस करून झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे कांद्याला. तर इथे कांदा आपला जो आहे तो चांगला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तर आता झाकण ठेवून त्याला दोन मिनटासाठी स्लो गॅसवर ठेवूया. तर दोन मिनटं झालेले आहेत. कांदासुद्धा बघा आपला मस्त असं एकदम मऊ झालेला आहे. त्याला मिक्स करून घेऊयात आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे मसाले वगैरे घालून घ्यायचे आहेत. तर इथे कांदा चांगला परतून झालेला आहे. तर आता मसाले घालून घेऊयात. तर आपण मिरची वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला जसं तिखट लागतं ना त्याप्रमाणेच तिखट घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. त्याच्यानंतर हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर धना जिरा पावडर घालून घेतलेली आहे, गरम मसाला घालून घेतलेला आहे. मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना ते वापरायचं आहे ह्या भाजीला. त्याने छान अशी ग्रेव्ही मस्त अशी आपली तयार होते. तर इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटप जे आहे ते माझ्याकडे काढून ठेवलेलं होतं, तर आता ते घालून घेऊयात. तर इथे मी एक मोठा चमचा इतकं असं कांदा खोबऱ्याचं आपलं वाटप घालून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे, मस्त असं त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ना अजून थोडंसं वाटप पाहिजे त्याच्यामध्ये, कारण आपण ही मस्त अशी ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला थोडीशी वाटपाची गरज आहे. त्यामुळे आपण अजून थोडंसं वाटप याच्यामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स करून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये आता जे वाटप होतं आणि जे बेसन वगैरे आपण मिक्स केलेलं होतं ना ज्या बाऊलमध्ये, त्याचं पाणी जे होतं ते सर्व घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपला हा जो मसाला आहे ना तो आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आता मसाला आपला शिजेपर्यंत आहे ना आपला जे जे आपल्या शेंगोळ्या आहेत ना तोपर्यंत आपण त्या बनवून घेऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने आपली झटपट भाजी होते. तर आपण मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि आता झाकण ठेवून मसाला एका बाजूला आपण शिजायला ठेवून देऊयात.
तर मसाला आपला शिजायला ठेवून दिला, तोपर्यंत आपल्या इथे शेंगोळ्यासुद्धा बघा मस्त अशा तयार करून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायच्यात. बघायला तर छानच वाटतं, खायलासुद्धा खूप छान लागतात. तर इथे मसालासुद्धा बघा आपण जेवढं पाणी घातलं होतं ना त्याच्या अर्ध झालेलं आहे. याचा अर्थ आपला मस्त असा मसाला बघा तयार झालेला आहे. तर अजून इथे मी एक पिलं इतकं पाणी घातलेलं आहे आणि आता आपले जे शेंगोळे आहेत ना ते त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले सर्व शेंगोळ्या या मसाल्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत आणि त्यांनासुद्धा शिजायला टाईम लागतो आपल्या ह्या शेंगोळ्यांना, त्यामुळे त्यासुद्धा घातल्यानंतर झाकण ठेवून चांगलं तीन चार मिनटं स्लो गॅसवर शेकवून घ्यायच्या आहेत. तर तीन मिनटं झालेली आहेत, आपण चेक करून बघूयात. तर बघा मस्त अशा शेंगोळ्या बघा आपल्या चांगल्या अशा अजून शिजायच्या बाकी आहेत, थोड्या शिजलेल्या आहेत. तर आता आपण त्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवून घेऊयात आणि पुन्हा आपल्याला त्यांना तीन मिनटं शिकवून घेऊया. स्लो गॅसवरती शेकवून घ्यायचं म्हणजे चांगलं शिजलं. आता त्यांना थोडा शेकायला वेळ लागतो. तर आता तीन मिनटं झालेली आहेत बघा, मस्त अशी ग्रेव्हीसुद्धा आपली छान अशी तयार झालेली आहे आणि भाजीसुद्धा बघा आपली दिसायला किती छान दिसते. तर आपण आता चेक करून बघूयात आपल्या शेंगोळ्या ज्या आहेत त्या शिजल्यात का. तर इथे बघा अगदी सहजपणे तुटल्या आणि आपल्या चमच्याला जरासुद्धा कुठे चिकटली नाही. याचा अर्थ मस्त अशी आपली ही शेंगोळ्याची भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी मसालासुद्धा चांगला शिजला गेलेला आहे. थोडीशी साखर घातलेली आहे. साखर घातली की खूप छान अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. तर थोडीशीच घालायची, जास्त नाही. आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मस्त अशी बघा आपली ही शेंगोळ्याची भाजी तयार झालेली आहे. छान अशी ग्रेव्हीवाली आपली भाजी तयार आहे. तर आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघा मी प्लेटमध्ये आपली ही जी शेंगोळ्याची भाजी आहे ती काढून घेतलेली आहे. मस्त अशी चविष्ट आपली शेंगोळ्याची भाजी खूपच छान लागते. भातासोबत भाकरीसोबत सुद्धा खूप मस्त. पाहुणे वगैरे येणार असतील ना तर तुम्ही या पद्धतीने ही शेंगोळ्याची भाजी करून बघा. खूपच अप्रतिम अशी ही आपली भाजी लागते चवीला. तर तुम्हाला आजचा आपल्या ह्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.